कौसडी ग्रामपंचायतीच्या 3 वर्षांच्या काळात मोठा भ्रष्टाचार झाल्याची तक्रार, जिल्हा प्रशासनाकडे ग्रामस्थांची धाव, सखोल चौकशीची मागणी. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील कौसडी येथील ग्रामपंचायत मागील 3 वर्षाच्या कार्यकाळात अनेक वेळा चर्चेत आली असून पुन्हा एकदा या ग्रामपंचायतीने मोठा भ्रष्टाचार केल्याची तक्रार ग्रामस्थांनी जिल्हा प्रशासनाकडे केली आहे. सन 2022 ते 2025 पर्यंत प्रशासनाकडून ग्रामपंचायतीला मोठा निधी प्राप्त झाला. या निधीत मोठ्या प्रमाणात अपहार झाले आहे, असे दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे. या ग्रामपंचायतमध्ये होत असलेल्या भ्रष्टाचाराबाबत यापूर्वी देखील वेळोवेळी ग्रामस्थांनी जिल्हा प्रशासनाकडे तक्रारी केल्या, परंतु अद्यापही जिल्हा प्रशासन स्तरावरून ग्रामपंचायतीची कुठलीही सखोल चौकशी करण्यात आली नाही. 15वा वित्त आयोग, नरेगा, घरपट्टी, नळपट्टी, दिवाबत्ती, स्वच्छतेबाबत कामांमध्ये अनियमितता करून सरपंच, ग्रामविकास अधिकारी यांनी अपहार केल्याचे निवेदनात उल्लेख केले आहे. जिल्हा प्रशासनाकडून या भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करावी, अशी ग्रामस्थांनी निवेदनाद्वारे मागणी केली आहे. सदर ग्रामपंचायतीची चौकशी तात्काळ न केल्यास गावातील ग्रामस्थ जिल्हा प्रशासन कार्यालयासमोर उपोषणाला बसणार, असा इशारा देखील ग्रामस्थांच्या वतीने देण्यात आलाय. दिलेल्या निवेदनावर माजी सरपंच शेख सलीम शेख लाल, मुजाहेद कादरी, हरिभाऊ खैरे, रघुनाथ कडासने, अनवर बेग, तातेराव बारवकर, यशवंतराव देशमुख, रविकांत देशमुख, समीर पठाण, शेख इम्रान, आनंदराव इखे, शाकीर पटेल, महादू तायडे, अनवर पटेल यांच्यासह इतर ग्रामस्थांच्या स्वाक्षऱ्या आहेत. ग्रामपंचायत मार्फत गावातील पाण्याची टाकी पाडण्याचं काम सुरू आहे. सदर कामावर जिल्हा प्रशासनाचे अधिकारी जसे की ग्रामविकास अधिकारी, अभियंता अथवा प्रशासकीय प्रतिनिधी कामावर उपलब्ध नाही. सदरचे काम परगावातील व्यक्ती येऊन टाकी पाडण्याचं काम करीत आहे. त्या व्यक्तीला विचारपूस केली असता हे टाकी पाडण्याचं काम ग्रामपंचायतीने दिले असे सांगितले आहे. या टाकी पाडण्याच्या कामाचं देखील चौकशी व्हावी, असे ग्रामस्थांनी दिलेल्या तक्रारीत नमूद केले आहे. Dhumakul Maharashtra News साठी परभणीवरून प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, परभणी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.